नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेच्या लाडक्या बहिणींची पडताळणी आता खोळंबणार, अंगणवाडी कर्मचारी संघटनेचा नकार, लाभही थांबण्याची शक्यता. बघा, लाखांवर बहिणीचा लाभ थांबेल. याबद्दल संपूर्ण सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता अंगणवाडी कर्मचारी संघटनेच्या वतीने या लाडक्या बहिणीच्या पडताळणीला नकार देण्यात आलेला आहे, तेच या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, लाडक्या बहिणींची पडताळणी खोळंबणार, अंगणवाडी कर्मचारी संघटनेचा नकार, लाभही थांबण्याची शक्यता. बघा, अपडेट काय सांगतोय. राज्य सरकारने लाडकी बहीण योजनेतील लाभार्थी महिलांची ई-केवायसी प्रक्रिया हे पूर्ण न झाल्यामुळे प्रत्यक्ष या ठिकाणी पडताळणी करण्याचा जो निर्णय या ठिकाणी घेतलेला आहे, त्यामुळे काही भागात अंगणवाडी सेविकांना घरोघरी फिरून पडताळणी करण्याचा निर्णय घेतला आहे. मात्र अंगणवाडी सेविका संघटनेकडून या पडताळणीच्या कामाला विरोध केला आहे. यामुळेच आता जिल्हा परिषद प्रशासन व संघटनेतील या ठिकाणी एकूणच तिढा निर्माण होऊन लाडक्या बहिणींच्या ई-केवायसीचा प्रश्न मात्र रखडणार आहे. ही जी योजना आहे, ही योजना राज्य सरकारची सामाजिक कल्याण योजना असून पात्र महिलांना दरमहा 1,500 रुपयाचा आर्थिक लाभ दिला जात आहे. आता मात्र लाभार्थी महिलांना लाभ सुरू ठेवण्यासाठी ई-केवायसी बंधनकारक केली आहे. मात्र या प्रक्रियेत त्रुटीमुळे व तांत्रिक कारणांमुळे केवायसी पूर्ण करू शकले नाही, ज्यामुळे त्यांचा या ठिकाणी हप्ता अडखळला आहे. यामुळेच सरकारने अंगणवाडी सेविकांच्या मदतीने प्रत्यक्ष पडताळणी करून हा जो गोंधळ आहे तो दूर करण्याचा निर्णय घेतला आहे. बघा, आपल्या अंगणवाडी कर्मचारी संघटनेचा या कामाला विरोध आहे. या ठिकाणी संघटना नकार दिलेला आहे. अंगणवाडी सेविकांचे मुख्य काम पूरक पोषण आहार, लसीकरण, आरोग्य तपासणी, संदर्भ सेवा, अनौपचारिक पूर्वशालेय शिक्षण व आरोग्य आहार शिक्षण याची अंमलबजावणी करणे आणि इतका कामाचा व्याप असतानाही शासनाच्या इतर अनेक योजना राबवण्याची जबाबदारी अंगणवाडी सेविकांवर अलीकडच्या काळात पडत आहे. तर आता लाडक्या बहिणींची पडताळणी करण्याचे काम देण्यात येत आहे आणि हे योजनाबाह्य काम असून या ठिकाणी याला विरोध कायम राहणार असल्याचे संघटनेकडून स्पष्ट करण्यात आले आहे. बघा, लाखांवर लाखांवर बहिणींचा लाभ थांबेल.
लाडकी बहीण योजनेसाठी ई-केवायसी करणे बंधनकारक आहे. 3 वेळेस मुदतवाढ मिळाल्यानंतर देखील केवळ तांत्रिक अडचणीमुळे अनेकांची ई-केवायसी होऊ शकलेली नाही. अशा साधारणतः लाखांपेक्षा अधिक महिला आहेत. या तांत्रिक बाबी दूर करण्यासाठी अंगणवाडी सेविकांना जबाबदारी सोपवली असून कर्मचारी संघटनेचा मात्र विरोध आहे. हे काम झाले नाही तर जिल्ह्यातील 1 लाखाहून अधिक लाभार्थी या महिलांचा हप्ता बंद होण्याची शक्यता आहे. बघा, एकूणच लाडक्या बहिणींची जी पडताळणी आहे ती यंदा खोळंबणार असणार आहे. अंगणवाडी कर्मचाऱ्यांचा या ठिकाणी या कामाला संघटनेचा नकार आहे. एकूणच लाभ जे आहे ते लाभही थांबण्याची शक्यता या ठिकाणी वर्तवली जात आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.